सर्वसाधारणपणे नवी मुंबई महापालिका शाळा क्रमांक चौऱ्याण्णव मध्ये आम्ही मतदान करायचो या वेळेला सेंट मेरी शाळेमध्ये आमचं मतदान केंद्र सांगितलं तिथं पहिल्यांदा गेलो तिथे रूम नंबर नवच नाहीये इथं आल्यानंतर तिथे रूम नंबर नव आहे म्हणजे केंद्र क्रमांक परंतु त्या त्या यादीमध्ये आमचं नाव नाहीये आता परत आता सेंट मेरीमध्ये आम्ही चाललोय शोधतोय मतदान करायचं की नाही इलेक्शन कमिशनरने की माझच नाव इथला मी आमदार इथला राज्याचा मंत्री तर आमच्याच बाबतीत अशी हालत असेल तर अन्य सर्वसाधारण मतदाराबाबत काय स्थिती असू शकेल याचा अंदाज तुम्हीच घ्या नियोजन व्यवस्थित नियोजन निश्चितपणे व्यवस्थित नाहीये तुम्हाला माहिती आहे की ह्या शहरामध्ये प्रभागाची रचना करताना सुद्धा अतिशय चुकीच्या पद्धतीने केली खरं म्हणजे मान्य न्यायालय या सर्व गोष्टीला स्थगिती देण्याच्या मोडमध्ये होते परंतु राज्यातल्या सर्व महानगरपालिकेच्या निवडणुका एकच वेळेला व्हाव्या म्हणून आमच्या काही लोकांनी सांगितल्या नाही या परिस्थितीत होऊ दाव्या आता वाशीमधल्या एका वॉर्डमधल्या एका उमेदवाराचं सा सकाळी सांगितलं तुमचं वैद्य आणि नंतर रात्री काढलं अवैध कोर्टामध्ये गेल्यानंतर हायकोर्टाने त्या उमेदवाराचं नाव तिथं कायम केलं अशा प्रकारची ही असलेली यंत्रणा ज्या ज्या अधिकाऱ्यांच्या हाताखाली राबवली गेली त्यांचीच चौकशी करण्याची गरज आहे आणि ती करण्याकरता निश्चितपणे आम्ही निवडणूक आयोगाला पत्र देऊ त्यावर प्रभाव आहे कोणाचा तुम्हाला असं वाटतं प्रभाव आहे कोणाचा प्रभाव निश्चितपणे असं कसं म्हणता येईल पैशाचा प्रभाव किंवा कुठेतरी फोनचा प्रभाव आता फोनचा प्रभाव स्वतः असते असते कमी होत चाललाय आणि पैशाचा प्रभाव जनतेने नाकारलेला आहे तो का काल बॅगा आल्या बॅगाची तपासणी होणं आवश्यक होत का कधी कधी यंत्रणा प्रेशर मध्ये जात आणि आपल्या कर्तव्यापासून दूर जाते व्हायला नाही पाहिजे खरं म्हणजे काही ना एक वागणूक काही ना एक वागणू असं व्हायला नाही पाहिजे आमचं म्हणणं आहे की लोकशाहीमध्ये प्रत्येकाचे अधिकार अबाधित असले पाहिजे समान असले पाहिजे दुर्दैवानं ते दिसत नाहीत काही यंत्रणा या मोडकेलीच आलेल्या आहेत असं वाटतं मतदानामध्ये चांगल्या पात्रावर नवी मुंबईत होणार नाही मी बोललोय नवी मुंबईची जनता हा भ्रष्ट मार्गाने कमवलेला पैसा स्वीकारणार नाही आता प्रश्न ते कुठल्या नियमाने आले का आले ते तर बघायला पाहिजे पण हे अपेक्षित होत कधीच असं घडलं नव्हतं अचानकपणे अशा प्रकारचे म्हणून मी का मग काही लोकांच्या झोपा खराब झाल्यात म्हणून ते रात्री रात्री सायतारा सारखे थाथ मुंबईच्या नवी मुंबईच्या जनतेने मतदान करावंतेने करावं विकासाच्या अनुषंगाने करा भुलतापान आणि कोणाच्या नवी नवीन जनता भुलणार नाही हा विश्वास मला आहे अजांतेपणे बिचारा कोणा लहान स्तरावरचे लोक काहीतरी कोण देते म्हणून घेतील परंतु त्यांना माहीत पडलं की हा भट्टाचाराचा पैसा